भारतीय संस्कृती अशी की इथं सात जन्म हाच नवरा मिळावा म्हणून पत्नी व्रत करते. वडाच्या झाडाभोवती मोठ्या श्रद्धेने फेरे घेते. आयुष्याच्या शेवटपर्यंत एकमेकांना साथ देणारे पती पत्नी काही वर्षापूर्वीपर्यंत घरोघरी दिसत होते. पण या नातेसंबंधाला नजर लागली की काय असं म्हणण्या इतपत समाजात बिकट चित्र पाहायला मिळत आहे. स्त्री आता पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून समाजात वावरते. त्यातून तिचा परपुरुषाशी सहज संपर्क वाढलाय. कुठे थोडे पाऊल चुकीचं पडलं तर मोबाईल नावाचा राक्षस त्या गोष्टीला प्रोत्साहन देण्यासाठी सोबतीला आहे. त्यामुळं घराघरातील प्रेमाच्या नातेसंबंधांना सुरुंग लावण्यास सुरुवात झाली आहे. याचा परिपाक किती वाईट असू शकतो याचा प्रत्यय आता ग्रामीण भागात देखील येताना दिसतोय. कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ तालुक्यातील उदगाव येथील माधुरी शिंदे या महिलेच्या संसारात असंच वादळ उठलं. या वादळानं तिच्या संसाराची अशी वाताहत केली की ती जीवानिशी गेली. दुसरी शिकणारा शिवराज व मोठी मुलगी रेवा अनाथ झाली. पती 7 वर्ष तुरुंगात आहे. त्याला जयसिंगपूर न्यायालयानं आजन्म कारावास सुनावलाय. त्याची आई वृद्ध असून तिचीही परवड सुरू आहे. माधुरीचा विवाह सन 2000 मध्ये सूर्यकांत शिंदे यांच्याशी झाला. लग्नानंतर दोघांमध्ये सुरुवातीला मधुर संबंध होते. त्यांना रेवा व शिवराज अशी दोन अपत्य झाली. संसाराला हातभार म्हणून तिनं ब्युटी पार्लर सुरू केलं. पुढे जाऊन तिला सामाजिक कार्याची भुरळ पडली व भूमाता ब्रिगेड कोल्हापूरची उपाध्यक्ष झाली. पुढे ती शिरोळ तालुक्यातील शिवछत्रपती ग्रुपचे पदाधिकारी प्रमोद पाटील व संतोष माने यांच्या संपर्कात आली. पाटील व माने यांचे माधुरी यांच्या घरी येणं जाणं सुरू झालं. त्यामुळे सूर्यकांत याला पाटील व माने यांच्या वागण्याबद्दल संशय निर्माण झाला. त्यामुळे सूर्यकांत यांच्या मनात संशयाचं काहूर माजलं. यातूनच माधुरी व सूर्यकांत यांच्यात खटके उडू लागले. घरात असे तणावाचं वातावरण असताना तिनं कौटुंबिक हिंसाचाराची केस नवऱ्यावर न्यायालयात टाकली. न्यायालयानं माधुरीला नवऱ्याच्या घरातच राहण्यासाठी स्वतंत्र जागा देण्याचा आदेश दिला. त्यामुळं पती पत्नी सूर्यकांत व माधुरी असे दोघेही एकाच घरात राहत होते. पण दोघांमध्ये विसंवाद अबोला होता. त्यात प्रमोद पाटील व संतोष माने यांच्या घरी येणं जाणं सूर्यकांतला अधिकच खटकत होतं. 23 जून 2018 रोजी माधुरी मुलीला शाळेत सोडून घरी आली. घरी ती व 8 वर्षाचा शिवराज असे दोघे होते. तेव्हा तिथं सूर्यकांत आला. त्याच्या हातात कुऱ्हाड होती. सूर्यकांतचं रौद्ररूप पाहून माधुरी घरातून बाहेर पळत सुटली. तसे सूर्यकांतने तिच्या मानेवर कुऱ्हाडीचा घाव घातला. त्यात ती जागीच कोसळली. त्याने तिच्यावर पुन्हा कुऱ्हाडीचे घाव घातले. त्यात तिचा जागीच मृत्यू झालाय. त्यानंतर सूर्यकांत शिवराजला मोटरसायकलवरून घेऊन जयसिंगपूर पोलीस ठाण्यात आला व पत्नीच्या खुनाची हकीकत सांगितली. पोलिसांनी त्याला अटक केली. त्याची मुलगी रेवा घटनास्थळी आली. तिनेच घटनेची FIR दिली. तो घटनेनंतर 7 वर्ष तुरुंगातच होता.
या खटल्याची सुनावणी जयसिंगपूर जिल्हा व सत्र न्यायालयात झाली. यात मुलगा शिवराज याची महत्वाची साक्ष झाली. तो या घटनेचा प्रत्यक्ष व एकमेव साक्षीदार होता. त्याने घटनाक्रम जशाचा तसा न्यायालयात सांगितला. मुलगी रेवा हिचीही साक्ष सहाय्यक ठरली आणि न्यायाधीशांनी सूर्यकांत याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या घटनेत पत्नी जीवानीशी गेली, दोन मुले अनाथ झाली, पतीचं आयुष्य तुरुंगात खितपत जाईल. सूर्यकांतच्या आईला उतार वयात आधाराची गरज आहे. तिलाही आता कुणी आधार उरला नाही. पत्नीचे संशयास्पद वागणं, त्यातून निर्माण झालेले संशयाचं काहूर व पुढे जाऊन त्याचे वादळात परावर्तित होणं हे किती भयावह असू शकतं याचा बोध देणारी ही सत्यकथा. कोवळ्या वयात मुलानं आईची हत्या पाहिली. खुनातील आरोपी दुसरा तिसरा कुणी नाही तर स्वतःचा जन्मदाता बाप. या बापाविरोधात त्यानं साक्ष दिली, पण यात त्याचा दोष तो काय? आपली साक्ष आईला न्याय देऊन गेली व दुसरीकडं बापाला शिक्षा. असं सुखदुःखाचं अतीव ओझं घेऊन त्याला आता जीवन जगावं लागेल. कोणाच्याही वाट्याला येऊ नये अशी ही आयुष्याची कथा. या घटनेबद्दल आपणास काय वाटतं हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा.